जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरू रामदासा. काय आहे, समर्थ जेव्हा टाकळीला पुरश्चरण करत होते तेव्हा ते रामनामाचा जपही त्यांनी तेरा कोटी जपाचा संकल्प केलेला होता. तर असेच एकदा ते दुपारी जप करत नदीच्या काठावरच बसायचे. तसे ते काठावर बसलेले होते आणि त्याच दिवशी काय झालं, त्या गावात जव गावाच्या जवळच दशपंचक नावाचं जे गाव होतं त्या गावातले एक कुलकर्णी म्हणून गृहस्थ होते. हुशार होता, संपत्ती भरपूर होती, सगळं काही होतं, पण त्यांना मूलबाळ नव्हतं. त्याच्यामुळे थोडे ते कष्टी होते. पण त्यातूनही त्यांना काय झालं की त्यांना क्षयरोग झाला. पूर्वीच्या काळी क्षयरोगावरती औषधं नव्हती, त्यांनी घेतली वैद्यांची वगैरे औषधं घेतली, पण त्याचा काहीही परिणाम झाला नाही. त्यांना मृत्यू आला, ते गेले. गेल्यानंतर आता तो काळ समर्थांच्या वेळचा होता, तेव्हा बायका सती जात असत. तर त्यांच्या बायकोनी सुद्धा विचार केला की आता आपण सती जावं, आणि म्हणून तिने सतीचं सगळं हिरवं लुगडं परिधान केलेलं आहे, बांगड्या घातलेल्या आहेत, कपाळी कपाळावर मळवट भरलाय, केस मोकळे, असं तिचं ते सती जाणाऱ्या बाईचं चरित्र असं असतं. तर ती तिने पाहिलं दुरून, तर समर्थ एक सत्पुरुष तिथे कुठेतरी म्हणजे काठावर बसलाय आणि तो ध्यान लावून बसलेला आहे. तर तिने विचार केला की त्या सत्पुरुषाला जाऊन नमस्कार नमस्कार तर करूया, कारण नाहीतरी सती जायचंय, तर शेवटचा एखाद्या सत्पुरुषाला नमस्कार करावा. म्हणून तिने जाऊन त्यांना नमस्कार केला. समर्थ डोळे मिटून बसले होते. समर्थांनी अष्टपुत्रा सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. कसा दिला, तर तिने नमस्कार करताना तिच्या बांगड्यांचा आवाज झाला. त्या बांगड्यांच्या आवाजावरून समर्थांनी ओळखलं की ही बाई आहे, आणि म्हणून तिला त्यांनी आशीर्वाद दिला, अष्टपुत्रा सौभाग्यवती भव. आता त्या बाईनी प्रश्न विचारला की हा आशीर्वाद या जन्माचा की पुढच्या जन्माचा? तर समर्थ म्हणाले याच जन्मात. आणि त्यांनी डोळे उघडले. डोळे उघडून पाहतात तो काय, समोर सती जाणारी स्त्री दिसली. आता त्यांनी मनात विचार केला की रामराया, आता माझा आशीर्वाद हा खरा झाला पाहिजे.
ठीक ठीक आहे, ते म्हणाले. कुठे आहे म्हणे तुझ्या पतीचं प्रेत? तर तिने दाखवलं, ते तिथे लोक जमलेले आहेत आणि नुकतं प्रेत तिथे ठेवलेलं होतं, बांधलेलंच होतं, सोडलेलं सुद्धा नव्हतं. तर तेव्हा त्यांनी ते तिथे गेले तिच्याबरोबर आणि लोकांना सांगितलं की हे सोडा बांधलेलं प्रेत. त्यांनी सोडलं. समर्थांच्या हातामध्ये कमंडलू होता, त्याच्यात पाणी होतं. त्यांनी रामरायाचं नाव घेतलं आणि डोक्यापासून पायापर्यंत, पायापासून डोक्यापर्यंत असं पाणी शिंपडलं. आणि आश्चर्य असं झालं की तो मनुष्य झोपेतून जागा व्हावा तसा जागा झाला आणि उठून बसला आणि म्हणाला, मला कोणी इथे आणलं? मग त्यांनी समर्थांना नमस्कार केला आणि सांगितलं की मला म्हणे यमाचे दूत आले होते, ते घेऊन गेले, पण यमाने विचारलं तुम्ही यांना का आणलं? कारण तेवढ्याच समर्थ तिथे पोचले होते, म्हणजे ते रामाचे दूत होते. तर ते म्हणाला की हा रामाचा दूत आहे, तुम्ही का आणलं? परत पाठवलं. आणि म्हणून थोड्या वेळानंतर म्हणजे समर्थांनी पाणी शिंपडल्यानंतर ते झोपेतून उठावे तसे जागे झाले. त्या दोघांनी समर्थांना नमस्कार केला. त्याच्यानंतर ते रोज बहुधा समर्थांना नमस्कार करायला येत होते, पण समर्थांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला दहा पुत्र होतील आणि तेव्हा तुम्ही तुमचं नाव दशपुत्रे म्हणून लावा. म्हणजे आता जरी कुलकर्णी असलं तरी दहा मुलं झाल्यानंतर दशपुत्रे आडनाव लावा. आणि त्याप्रमाणे त्यांनी विचार केला की वा आता आपल्याला ह्या गृहस्थाच्यामुळे ह्याच्यामुळे आपल्याला मुलगा झालाय, तर आपण पहिला मुलगा त्यांना अर्पण करायचा. आणि जसा त्यांना मुलगा झाला तसा ते मुलाला घेऊन बाराव्या दिवशी समर्थांकडे आले आणि म्हणाले, हा तुमचा मुलगा, हा काही आमचा नाही आहे, ह्याचं नाव नामकरण तुम्हीच करा आणि तुमच्याकडे ठेवून घ्या. समर्थ म्हणाले, इतक्या लहान मुलाला दूध पाणी पाजणं हे मी कसं काय करू? तर माझा मुलगा आहे पण मी तुमच्याकडे सांभाळायला देतो, त्याची मुंज होईपर्यंत, तो आठ दहा वर्षाचा होईपर्यंत तुम्ही त्याला सांभाळा. म्हणून समर्थांनी त्या मुलाला त्याचं नाव उद्धव ठेवलं आणि उद्धव नावाप्रमाणे हा प्रसिद्ध होईल. आणि त्यांनी त्या मुलाला त्या कुलकर्ण्यांच्याकडे, त्यांना पती पत्नींकडे परत दिलं. आता काय झालं की दिवस गेले बरेच आणि त्या मुलाच्या मुंजीचं म्हणजे सात पूर्ण होत, आठवा सुरुवात झाली की पूर्वीच्या काळी आठव्या वर्षी मुंज करायची पद्धत होती. मुंजीची वेळ आली, ते पुन्हा घेऊन ते रोजच समर्थांकडे येत होते नमस्कार करायला. पण आठवा वर आठवं वर्ष मुलाला लागल्यानंतर मुलाला घेऊन आले आणि सांगितलं की ह्या मुलाची मुंज, हा तुमचा मुलगा आहे, आम्ही सांभाळला, पण ह्याची मुंज सुद्धा तुम्हीच लावा. मग समर्थांच्याच मांडीवर उद्धवाची मुंज लागली आहे. जो हे देतात मंत्र, तो मंत्र सुद्धा समर्थांनीच त्यांना दिला. आता स- असे दिवस गेले आणि समर्थांची तीर्थाटनाला जायची वेळ आली. तीर्थाटनाला जायची वेळ आल्यानंतर त्यांनी सांगितलं की हा मुलगा तुमच्याचकडे राहू द्या, मी तीर्थाटन करून आले की मग घेऊन जाईन. पण तो त्या मुलाला पहिलेपासून सांगितलेलं होतं की हा तू, तू समर्थांचा आहे, तुला समर्थांबरोबर जायचं आहे. तर तो इतका मागे लागला त्यांच्या की मीही तुमच्याबरोबर तीर्थाटनाला येतो. आणि तो अगदी गडबडा त्यांच्या पायावर लोळायला लागला. तेव्हा त्यांनी विचार केला की अरे मी तुला कसं घेऊन जाणार बरोबर, मला रस्त्यामध्ये ऊन वारा पाऊस कधी खायला मिळेल कधी नाही मिळणार, तुला कसं नेणार आहे मी, असं त्यांना प्रश्न पडला होता. आणि मग काय होतं की ते म्हणतात की ते ज्या घळीमध्ये राहत होते त्या घळीत त्यांनी गोमयाचा म्हणजे गाईच्या शेणाचा मा-, मारुती तयार केला आणि त्या मुलाला सांगितलं की ह्या गोम, त्याला मंत्र दिला श्रीराम जय राम जय जय राम, आणि सांगितलं की ह्या गोमयाच्या मारुती समोर बसून तू हे मंत्राचं पुरस्चरण करत जा आणि मी येईन. तो म्हणे कधी याल तुम्ही? ते म्हणाले उद्या येईन. सहज त्यांनी सांगितलं. पण उद्या उद्या करता करता बारा वर्षानंतर तीर्थाटन पूर्ण झाल्यानंतर समर्थ तिथे आले. तोपर्यंत हा उद्धव त्याच ठिकाणी त्या गोमयाच्या मारुतीसमोर अनुष्ठान कर-, करत होता. आणि त्यांनी सुद्धा आपल्याला स-, समर्थांचा धन्य भक्त अशी पदवी मिळेल इतकी त्यांनी पुरस्चरण आणि साधना केलेली आहे. आता समर्थ जेव्हा निघाले तव ह्याला तीर्थाटनाला, तेव्हा त्यांचं ते कसे होते तर ज्ञान वैराग्य आणि सामर्थ्य हे सगळं त्यांनी संपादन केलेलं होतं की आता आपल्याला पुरस्चरण संपवून त्यांनी एक पूर्ण आपलं ज्ञान वैराग्य आणि हे सं-, सा-, ज्ञान वैराग्य आणि सामर्थ्य संपन्न करून मगच ते तीर्थाटनाला निघालेले आहेत. आणि ते म्हणतात की मला हे खात-, त्यांना खात्री झाली होती की आपल्याला भग म्हणजे रामा रामानी हे केलं, सहाय्य केलेलं आहे, पण तरी सुद्धा भगवंताचं अधिष्ठान हे कधीही विसरायचं नाही. म्हणून त्यांनी म्हटलंय की जरीही मी हे केलं तरी त्यांचं एक वाक, त्यांचं एक श्लोक आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. मग ते रामाला कधीही विसरले नाही. तीर्थाटनाला जाताना सुद्धा प्रत्येक ठिकाणी सग उतरलं की स्नान करायचं, रामाचं मंत्र जपायचा, किंवा जी काय साधना नित्यनेमाने करत होते ती साधना त्यांनी नित्यनेमानेच चालू ठेवली. आणि म्हणून प्रत्येक वेळी रामानेच त्यांचं संरक्षण केलंय. त्यांनी मारुतीला सांगितलंच आहे की ह्या, ह्या ह्याचं संरक्षण, याला सांभाळण्याचं काम तुझं आहे. त्याप्रमाणे पूर्ण तीर्थाटनामध्ये सुद्धा ज्या त्यांना कधी भूक लागली, खूप दिवस खायला मिळालं नाही, तर सगळी सोय हनुमंत असा लहान मुलाच्या वेशाने यायचा आणि त्यांची सोय करायचा.
जय जय रघुवीर समर्थ. आता आपण पंचावन्नावा श्लोक घेऊया. नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा, ऋणी देव हा भक्ती भावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. नस जो सर्वोत्तमाचा दास नसतो तो कसा असतो, तर नसे मानसी नष्ट आशा दुराशा. आता त्याच्या मनामध्ये भगवंताचा जो दास असतो त्याच्या जीवनामध्ये वाईट आशा कधीच नसते. धन, धन धान्य, ऐश्वर्य, संपत्ती, आसक्ती, मोह हा हा सगळ्या प्रपंचातील लोकांमध्ये असतो, पण ह्याचा त्या धन्यदास जो असतो त्याचा काहीही संबंध नसतो. तो कसा वागत असतो, तर आपण एखाद्या झाडाखाली विश्रांतीला बसतो, मग त्या झाडाखाली विश्रांतीला बसल्यानंतर हे झाड कसं होतं काय होतं खूप विचार करत नाही, विश्रांती घेतो आणि पुढे जातो. तर तसा तो प्रपंचामध्ये असतो, म्हणजे प्रपंच करत असला तरी त्याच्यापासून तो अलिप्त असतो. तर त्यांनी सांगितलेलं आहे की तो कसा दक्ष असतो, म्हणजे सर्वसामान्य माणसं ज्याच्यात दक्ष असतात तो त्याच्या बाबतीत उदासीन असतो. त्यांनी म्हटलंय की त्याचं अंतःकरण कसं असतं, पोकळ कोरडं असं कधीच राहू शकत नाही. पण त्यांनी म्हटलंय की त्याच्या अंतःकरणात भगवंताच्या प्रेमाची बन भगवंताला बांधून ठेवण्यात ठेवावं हे सा सतत त्याच्या मनात असतं आणि ती उत्कट इच्छा त्याच्या अंतःकरणात असते. म्हणजे भक्ती आणि प्रेम हे दोन्हीही आपल्या अंतःकरणात उत्पन्न व्हावं याच्यासाठी तो सदैव प्रयत्न आणि साधना करत असतो. त्याची कोणती अभिलाषा असते धन्यदासाची, तर सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, म्हणजे भगवंताची मूर्तीच माझ्या डोळ्यासमोर सदैव यावी अशी त्याची इच्छा असते. आणि त्याच्यामुळे त्याच्यात वाणीतून सदैव भगवंताचं स्मरण होत असतं. आता त्याला असं वाटत असतं की नुसतं स्मरणच झालं पाहिजे असं नाही, तर नाम उच्चारताना कंठ सद्गदित झाला पाहिजे, नेत्रातून अश्रू आले पाहिजे, अंगावर रोमांच उभे राहिले पाहिजेत, असा उत्कट अनुभव आपल्याला मिळावा ही त्याची खूप इच्छा असते. आणि हेच भक्ती सुख आहे. आणि तो अशा वेळा मोक्षाला सुद्धा तुच्छ मानतो की मला मोक्ष नको, पण मला हे ह्या गोष्टी म्हणजे भगवंत मिळावा ही गोष्ट मला अधिक प्रिय आहे.
त्याला तहान, समर्थ म्हणतात त्याला तहान लागलेली असते. पण कशाची तहान असते तर परमार्थासाठी, म्हणजे परमार्थात किंवा आध्यात्मिक उन्नती व्हावी ही त्याला तहान लागलेली असते. त्याच्यासाठी तो हे करत होतो, म्हणजे आराधना करतो म्हणा किंवा तुम्ही साधना करतो ती त्याच्यासाठी करतो. संतांनी सगळ्या संतांनी सांगितलं आहे उपनिषदात वगैरे की रमण महर्षीपासून सगळ्यांनी सांगितलं आहे तत्वज्ञान की हे जे ब्रह्म आहे ते शाश्वत आहे. तत्वज्ञान म्हणजेच ब्रह्म, ते शाश्वत आहे आणि तेच तुम्हाला शाश्वत आनंद प्राप्त करून देणार आहे. म्हणून प्रत्येकाने तेच स्वीकारलं पाहिजे. त्याच्यापर्यंत परमार्थ म्हणजे काय, त्याच्यापर्यंत पोहोचणे. आणि म्हणजे त्याच्यासाठी अंतःकरणात भगवंताविषयी उत्कट प्रेम, उत्कट इच्छा असायला पाहिजे, तेव्हा तो भगवंत तुमचा ऋणी होतो. आता ऋणी होतो म्हणजे कसा, आपल्याला एकनाथ महाराजांची गोष्ट माहीत असेल की एकनाथ महाराजांचा कृष्ण हा ऋणी झाला होता, म्हणून ते ऋण फेडण्याकरता त्यांच्याकडे श्रीखंड्या म्हणून काम करायला आला. मी माझं नाव श्रीखंड आहे आणि तो त्यांच्याकडे पाणी भरणं वगैरे त्यांनी बारा वर्ष काम केलंय. कारण काय, तर तो भगवंत तो ऋणी झालेला होता. हे ऋण आपण भक्ताचं कसं फेडावं ह्याच्याकरता तो एकनाथ महाराजांकडे आलेला होता. म्हणजे काय की देवाला भक्तासाठी वाटेल ते मेहनत करायची त्याची तयारी असते. असा असा जो भक्त असतो, जो भगवंताला ऋणी करून ठेवतो, असा भक्त म्हणजे असा दास समर्थांना, समर्थ त्याला धन्य दास म्हणतात आणि अशा धन्यदासाची अपेक्षा त्यांना असते. छप्पनावा श्लोक घेऊया आपण. दिनाचा दयाळू मनाचा मळाळू, स्नेहाळू कृपाळू जगी जनी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैसा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. आता आपण जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा हे सत्तेचाळीस ते छप्पन असे दहा श्लोक घेतलेले आहेत. आपण आधी याचा अर्थ पाहू आणि मग दहा श्लोकांचं थोडक्यात विवेचन बघू. आता परमेश्वराचा जो भक्त असतो तर त्यांनी सांगितलंय की त्याच्या ठिकाणी काय असतं, तर तो दीनांविषयी दयाळू असतो, रंजल्या गांजल्यांना मदत करणारा असतो. म्हणजे त्याच्या अंतःकरणात अत्यंत दया भरलेली असते. जसं आई आईला मुलाबद्दल वाटतं दया, प्रेम वाटतं, तशी कोमलता संतांच्या ठिकाणी, संतांच्या अंतःकरणामध्ये प्राणी म्हणजे रंजल्या गांजलेल्यांच्या लोकांबद्दल असते. ते कायम दुःखितांना किंवा मोहग्रस्तांना पाहून त्यांच्या मन मन कळवळून जातं.
ईश्वर जसा ईश्वर कसा वागतो तर ये यथा माम प्रपद्यन्ते ताम तथैव भजाम्यहम्, म्हणजे जो भगवंताशी जसा वागतो त्याप्रमाणे ईश्वर त्याच्याशी वागत असतो. पण संत कसे असतात की ते कितीही मनुष्य नीच असला, दुष्ट असला, उर्मट असला तरी त्याच्याशी ते आपुलक्याने, जिव्हाळ्याने आणि मैत्रीच्या नात्यानेच वागण वागणारे असतात. म्हणून त्यांनी म्हटलंय, म्हणून सगळ्यांनी सांगितलं आहे की धरावे ते पाय आधी आधी, म्हणजे सद्गुरू वाचूनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. सद्गुरू जे असतात ते मवाळू कृपाळू असे असतात, म्हणून आधी सद्गुरूंचे पाय धरा, म्हणजे ते त्यांच्याकडनं तुम्हाला ज्ञानही मिळतं. आणि म्हणून असंच गीतेमध्ये सुद्धा स्थितप्रज्ञाची जी लक्षणं सांगितली आहेत तीच लक्षणं या ठिकाणी सत्तेचाळीस ते छप्पन या श्लोकामध्ये सांगितलेली आहेत. आता खरं पाहिलं ना तर हे हे जे श्लोकात वर्णन केलेलं जे वर्णन आहे धन्यदासाचं, ते वर्णन समर्थांचंच आहे. पण हे आपल्याला केव्हा समजतं? कारण काय, समर्थ असं सांगणार आहे का की हे माझं वर्णन आहे? पण त्यांनी त्यांचं एक तत्व होतं की आधी केले मग सांगितले, म्हणजे आधी ते तसे वागत होते आणि मग त्यांनी ह्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की कसा धन्यदास असतो ते. तर सत्तेचाळीसाव्या श्लोकात सांगितलं आहे की सर्व दास कसा असतो, सर्व गुण संपन्न असतो, भगवंताला सदैव पाहणारा असतो. अठ्ठेचाळीसव्या श्लोकात म्हणतात भगवंतासाठी तो झिजणारा असतो स आणि स्वधर्मानुसार वागणारा असतो. एकोणपन्नास श्लोक म्हणतायत बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, म्हणजे सर्व प्राणी मात्रा म्हणजे जसं बोलतो त्याप्रमाणेच ते वागणारे असतात आणि सर्व प्राणी मात्रात एकच एक तत्व पाहणारे असतात. म्हणजे पहा, मुंगीपासून हत्तीपर्यंत प्रत्येकाच्या अंतःकरणात आत्मतत्व आहे. संतांनी म्हटलेलं आहे देह हे देऊळ आत्मा हा विठ्ठल, म्हणजे प्रत्येक देहामध्ये जे तत्व आहे ते आत्मतत्व आहे, तो विठ्ठलच आहे असं सांगितलेलं आहे. आणि असे सगळे संत पाहणारे असतात, म्हणजे प्रत्येकामध्ये ते तत्व आहे, त्या तत्वाला ते नमस्कार करत असतात. पन्नासाव्या श्लोकात म्हटलंय की उदासीन, तपस्वी आणि ब्रह्मचारी असतात. उदासीन म्हणजे काय, हे उदासीन नसतात पण सगळ्या इतर प्र प्रपंचाच्या बाबतीत उदासीन आणि भगव भगवंताच्या बाबतीत ते प्रयत्न करणारे असतात, तपस्वी असतात आणि ब्रह्मचारी असतात. एकावन्ना श्लोकात म्हटलंय प्रपंच उपाधीतून सुटलेले असतात आणि सर्वांशी नम्रतेने आणि प्रेमाने बोलणारे असतात. बावन्नव्या श्लोकात म्हणताय ते तत्वाचं चिंतन करतात. विश विश्वाचा उगम कसा, कोणती तत्व, तर विश्वाचा उगम कसा झाला, ते एकच तत्व सर्वत्र भरलेलं आहे ते बघायचंय, ह्याचं चिंतन ते सतत करत असतात संत.
त्रेपन्न मध्ये म्हटलंय सत्य बोलणे. सम स धन्य धन्य भक्त जो असतो त्याला सत्य बोलणंच आवडतं, त्याच्या ठिकाणी नम्रता असते, तो नेहमी नम्रतेने बोलत असतो. चौपन्नाव्या श्लोकात तर अरण्य म्हटलंय, अरण्य सेवित जावे. तर अरण्य हे समर्थांनीच जवळ केलं होतं, कारण त्यात ते उ थंडी, ऊन, वारा, पाऊस याचा कधीही विचार करत नव्हते. आणि काय होतं की तिथे एकांत मिळतो. अरण्य का सेवायचं तर अरण्यामध्ये एकांत मिळतो, म्हणून त्यांनी अरण्यात जाऊन राहा. तुम्हाला जर घरी असं म्हटलेलं आहे की ज्या घरी राम नाही त्यांनी अरण्य सेवावे. तर आणि अरण्यात एकांतात राहता येतं, निश्चय पक्का होतो आणि वासना कमी होतात ना आपोआपच. अरण्यात राहायचं म्हणजे स्वावलंबन आलं, सगळंच आलं, मग आपोआपच वासना कमी होतात. पंचावन्नाव्या श्लोकात म्हटलंय की भक्ताला तो प्रेमाने बांधून ठेवणारा असतो. म्हणजे इतकी भक्ती करतो की तो देवाला प्रेमाने बांधून ठेवतो. म्हणजे भक्ताला भ देव भक्ताला आणि भक्त देवाला, देवभक्त ते एकच झाले ठाव नाही मी तुसे, अशी त्याची गत असते. आणि त्याच्यामुळे त्यांच्या मनात वाईट वासना येतच नाही. का ज्या वासना असतात त्या सगळ्या भगवंताच्याच वासना असतात. छप्पनाव्या श्लोकात आपण पाहिलं की ते दयाळू असतात, हळूवार अंतःकरणाचा हळूवार अंतःकरणाचे असतात, दीन दया दीन लोकांवर किंवा कृपा करणारे असतात. त्यांच्या ठिकाणी कोणाबद्दलही क्रोध नसतो, अहंकार नसतो, हा माझा हा तुझा असा भेदभाव सुद्धा ते कधीच ठेवत नाही. ते कधीही कंटाळत नाहीत. त्रास आता पहा, संकट येत नाहीत का? संकट सगळ्यांवरतीच येतात, संतांवरती संकट येतात, पण त्या संकटाला धैर्याने ते तोंड देतात आणि धैर्याने ते संकट पार पार पाडतात. कारण ते म्हणतात की संकट माझ्यावर नाही आहे, मी वेगळा आहे, या देहाचं ते आहे. प्रारब्ध देहाचे जे असेल त्यानुसार देहाला ते भोगावं लागतं. यामुळे ते संकट येणारी संकटे सहज सहन करतात, प्रापंचिक मात्र करू शकत नाही. का त्याचं कारण काय की संतांचा देहभाव कमी झालेला असल्यामुळे देहधारी माणसाला हो जसा त्रास होतो तसा संतांना होत नाही. संत त्याचा बाऊ करत नाही आणि म्हणूनच त्याला सम समर्थांनी धन्य भक्त म्हटलेलं आहे की जो सहज संकटे सहन करतो. दे आणि त्यांना ही खात्री असते की देहासकट मी ब्रह्म झालेलं आहे, म्हणजे मी ब्रह्मच आहे, हा देह म्हणजे मी नाही, अशी वृत्ती त्यांच्या अंगी बांधलेली असते आणि त्याप्रमाणे ते आपलं जीवन जगत असतात. म्हणून त्यांनी म्हटलंय जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, म्हणजे साधकाने सुखा सुखासीन होऊ नये, शरीर कष्टाला कंटाळू नये आणि आळसाला थारा देऊ नये, असा समर्थांचा धन्य भक्त जो असतो तो त्याला धन्यदास असं म्हटलेलं आहे. सद्गुरुनाथ महाराज की जय.